मला माहिती आहे तुम्हाला मेदू वडा वाटतोय, नाही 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 अजिबात नाही बरं का. हा छोटूसा क्रिस्पी दिसणारा आणि कोणत्याही उपवासाला सुद्धा चालणारा आपल्या खानदेशी स्टाईलचा कच्च्या केळापासून बनवलेला वडा आहे बरं का. पण तो इतका मजेदार आणि झटपट कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो. आजच्या या चटपटीत आणि स्वादिष्ट खमंग भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. त्यासाठी मित्रांनो आपण इथे दोन कच्ची केळी वाफवून घेतलेली आहे. चॅनलवरती आपण याआधी अपलोड केलेला उपवासाच्या संपूर्ण थाळीच्या व्हिडिओमध्ये कच्ची केळी कशा पद्धतीने वाफवतात ते आपण संपूर्ण दाखवलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर तिथे जाऊन बघू शकतात. आता इथे स्टीम केलेली ही केळी आपण पुरण घालण्याच्या चाळणीमधून चाळून घेत आहोत. आपण दोन केळे घेतले आहेत, ज्याचं वजन साल काढून घेतल्यावर दोनशे ग्रॅम एवढं भरलं. त्याचसोबत आपण शंभर ग्रॅम भिजवलेला साबुदाणासुद्धा या चाळणीतून चाळून घेत आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आता आपण ह्या शेंगदाणा आणि केळीच्या मिश्रणामध्ये चाळीस ग्राम भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं आपण सेंधा मीठ वापरत आहोत. पाव चमचा जिरे पावडर घालायची आहे. ह्या जिऱ्याच्या पावडरमुळे याला मस्त एक फ्लेवर येतो. चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्यांची जाडसर आपण भरड घातली आहे. हिरव्या मिरच्यांची भरड मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि ह्या वड्यांना छान रंग यावा म्हणून थोडंसं लाल तिखट घातलं आहे. आणि हे सगळं छान एकदम मस्त तिंबून घ्यायचं आहे. याचा एक छान गोळा तयार करायचा आहे. या मजेदार वड्यांसोबत आपल्याला तेवढीच मजेदार चटणीसुद्धा खायला त्यासोबत लागणार आहे. त्यासाठी आपण एक छोटी वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. त्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यामध्ये थोडंसं सेंधा मीठ घातलं आहे आणि त्यामध्ये ब्लॅक सॉल्टसुद्धा घातलं आहे. त्यामुळे हे अगदी चटपटीत होणार आहे. आणि हे सगळं मिक्सरला छान फिरून घेतलं आहे. या ओल्या खोबऱ्याच्या चटणीला आणखीन फ्लेवर आणण्यासाठी हिला आपण एक खमंग फोडणी देऊया. त्यासाठी एका फोडणी पात्रामध्ये थोडंसं तेल घालून जिरं तडतडवलं. त्यामध्ये तीन लालसर झालेल्या उभ्या चिरलेल्या मिरच्या घातल्या. हे सगळं छान फ्राय झाल्यावर जसं तसं चटणीत घातलं आणि हे सगळं मस्तपैकी कालवून घेतलं. आता आपण मगाशी मस्तपैकी तिंबून ठेवलेल्या केळीच्या आणि साबुदाण्याच्या पिठापासून तयार केलेल्या गोळ्याचे छोटे छोटे गोळे तयार करून आपण वडे तयार करून घेऊ. हे वडे तयार करताना आपण पीठ इतकं जबरदस्त तिंबून घेतलेलं आहे, त्याला कुठल्याही पाण्याचा हात लावण्याची गरज नाही किंवा तेलाचं बोटही लावण्याची गरज नाही. आपोआप त्याच्या हाताचे मस्त चिकन पीठ तयार झाल्यामुळे त्याचे वडे तयार होते. हे वडे आपण मस्तपैकी गरमागरम तेलामध्ये मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. साधारणपणे पाच ते सहा मिनिटांमध्ये हे वडे आतून बाहेरून मस्तपैकी तळले जातात. याला तेलामध्ये घातल्यानंतर एका बाजूने दोन ते तीन मिनिटं तळल्यानंतर याला पलटी मारायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन ते तीन मिनिटं आपण तळून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकाच वेळेस सगळे वडे तयार करून घेऊ शकतात आणि हळूहळू त्यांना तळून घ्यायचं आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते कसेही तळून घ्या. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी सोनेरी रंगावरती आपले वडे तळले गेलेले आहेत आणि ते मुद्दाम एक मिनिटभर मी तुमच्यासाठी थांबवत आहे. ते अजिबात तेलकट नाही आहेत, त्यातलं तेल लगेच ड्रेन आउट झालेलं तुम्हाला दिसत असेल. हा वडा म्हणजे वरतून अगदी क्रिस्प असा दिसतो आणि आतून एकदम सॉफ्ट बनलेला असतो. तुम्ही बघू शकता त्याचा कुरकुरीतपणा तुम्हाला आवाज आला असेलच. उर्वरित सगळे वडे आपण अशाच गरमागरम तेलामध्ये मंद आचेवरती तळून घेत आहोत.
किती मस्त दिसत आहेत नाही सोनेरी रंगावरती तळले जाणारे हे वडे. तोंडाला तर पाणी सुटलं असेलच. तुम्ही बघू शकतात वरतून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट असा हा वडा. एरवीसुद्धा तुम्ही उपवासाचं जर निमित्त आहे, एरवीसुद्धा तुम्ही डाळीच्या वड्यांचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर हे वडे नक्की ट्राय करून मला खात्री आहे आजची रेसिपी तुम्हाला खूप आवडली आहे.
बघा.
नक्की ट्राय करून बघा. सर्वांना सरप्राईज द्या. मित्र आप्तेष्टांमध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. एखाद्या जातीच्या खवय्याला चांगली रेसिपी पाठवणं म्हणजे पुण्याचं काम असतं आणि ही तर उपवासाची रेसिपी आहे, हा म्हणजे दुग्ध शर्करा. रेसिपी तुम्हाला चांगली वाटली हे मला कमेंट करून कळवा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार नवीन इनोव्हेटिव्ह रेसिपीजसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.